सियावर रामचंद्र की जय. भगवान रामचंद्रांना विश्वामित्रांनी त्या निबिड अरण्याची ओळख करून दिली आहे. त्या निबिड अरण्यात काय नगरं होती आणि ती कशी राहत होती हे सांगितलंय. त्या नगरामध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांना कसा त्रास दिला ताटिकेनं ते सांगितलं. रामाला आदेश दिला, सूचना केली की या राक्षसीचा, या यक्षिणीचा वध कर, याची हत्या कर. रामाच्या मनामध्ये प्रश्न पडलाय की का स्त्रीची हत्या कशी करू? तेव्हा विश्वामित्रांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय, प्रजापालन करणाऱ्या राजाने स्त्री हत्या करावी लागली तरी मागे पुढे बघू नये. प्रजेच्या रक्षणासाठी क्रूर, क्रूरता रहित, पातकी किंवा सदोष कुठलेही काम करावं लागलं तरी ते करावं. आणि हाच राज्य सांभाळणाऱ्या, राज्याचा भार वाहणाऱ्या राजाचं सनातन धर्माचं कर्तव्य आहे. विश्वामित्रांची आज्ञा मिळाल्यानंतर रामचंद्र विश्वामित्रांच्या समोर हात जोडून उभे आहेत. ते म्हणाले, गुरुवर्य, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई, हे आमच्या कुळाचं मुख्य वाक्य आहे. वचन पालन करणे हा आमच्या कर्तव्याचा भाग आहे. आणि माझ्या पित्यानी आपल्याला वचन दिलेलं आहे की माझा पुत्र राम आणि लक्ष्मण दोघेही आपल्या यज्ञ रक्षणाच्या कार्यामध्ये मदत करतील. आता पित्यानं दिलेलं वचन पुत्राला पार पाडावं लागणार आहे. मला पित्यानी आपल्या सोबत पाठवलं आहे, आपली आज्ञा पाळण्याची आज्ञा मला केलेली आहे. पित्याची आज्ञा आहे आणि आपण एक ब्रह्मर्षी आहात, राजर्षी आहात, आपला आदेश पाळणे हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. त्यामुळं पित्यानं दिलेलं वचन, रघुकुळातल्या राजानं दिलेलं वचन पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी एका गुरुची आज्ञा पाळली पाहिजे ही सुद्धा जबाबदारी माझी आहे. राजा म्हणून, प्रजापालन करणारा राजा म्हणून प्रजा निर्भय राहावी यासाठी प्रजेवर अन्याय करणाऱ्या व्यक्तीचं निर्दालन करणं, परिक्षालन करणं त्यांच्या त्रासाचं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. त्यामुळं मी या लढाईसाठी सज्ज आहे.
विश्वामित्रांनी अत्यंत आनंदाने रामाला हे युद्ध करण्यासंबंधी सुचवलं आणि आपल्या 16 वर्षाच्या कोवळ्या खांद्यावर ठेवलेल्या, वाटतात कोवळे जगाला पण ते ईश्वराचे खांदे आहेत, आपल्या धनुष्याला बाहेर काढलाय आणि त्यावर बाण चढवण्याच्या आधीच त्याची प्रत्यंचा मजबूत आहे का बघण्यासाठी आपल्या दोन बोटांनी प्रत्यंचा ओढली आणि सोडून दिलाय. भयंकर टणत्कार झालाय. ईश्वराचा बाण तो, एका पराक्रमी महापुरुषाचा बाण तो, असा भयंकर टणत्कार झालाय ज्या टणत्काराने जंगलच खडबडून जाग झालंय. पक्षी प्राणी या आवाजाने भयभीत झालीतच, पण हा आवाज जंगलभर पसरतोय. या भयंकर रवाने जंगलात निद्रिस्त असलेली ताटिका सुद्धा जागी झाली आहे. हा एवढा रव राक्षसांचं कसं असतं बघा, म्हणजे शक्तिशाली पुरुषांचं, माझंच सगळं मोठं आहे, माझंच सगळं भयंकर आहे, म्हणजे ज्या माझ्या आवाजाने पक्ष्यांनी प्राण्यांनी घाबरायला हवं त्यापेक्षा अजून असा कोणता वेगळा आवाज झालाय ज्यामुळं हे सगळे घाबरायला लागलेत, असा प्रश्न त्या शक्तिशाली दानवांच्या मनामध्ये येतो. आणि जेव्हा दुसऱ्या कुणाचा तरी आवाज भयंकर परिणाम करतोय हे कळलं की त्यांच्यातला अहंकार जागा होतो. म्हणजे लक्षात घ्या, राक्षसांच्या मनातला अहंकार जागा करणं सुद्धा आवश्यक असतं. हा अहंकार जागा झाल्यावरच त्यांचं अर्धपतन झालेलं असतं, कारण अहंकारासहित लढणं सोपं नाही आहे. या अहंकाराला घेऊन ते निघालेत. जिथे अहंकार मनातला वाढला तिथे पराभव नक्की असतो. ताटिकेच्या मनातलाही जागी झाल्याबरोबर हा अहंकार वाढलाय. अरे कोण आहे तो जो माझ्या जंगलात, जिथे माझं भय आहे, जिथे फक्त माझा आवाज आहे, तिथे कोण हा आवाज करतोय? आणि या आवाजाला प्रत्युत्तर देण्यासाठी ती महाभयंकर राक्षसी आपल्या अवाढव्य शरीराला उठवत अक्राळ विक्राळ रूप उभं करून ती प्रचंड मोठा आवाज करत जिथून हा आवाज आलाय त्या दिशेनं निघालेली आहे. आता टणत्काराचा आवाज आणि त्राटिकेचा आवाज हे दोन्ही आवाज आपसात भिडू लागलेत आणि या आवाजाच्याच नादामध्ये जंगल भयचकित झालाय. काहीतरी भयंकर होणार आहे याची जाणीव जंगलातल्या प्रत्येक जीवाला झालेली आहे.
आणि ही महाभयंकर राक्षसी ताटिका राम आणि लक्ष्मणाच्या दिशेनं निघालेली आहे. तिचं ते अकराळ विक्राळ रूप बघून क्षणभर स्तिमित झालेत राम आणि लक्ष्मण सुद्धा, पण आपल्याला सांभाळत, स्वतःला सांभाळत राम आणि लक्ष्मणाकडे सांगितलं, अरे कोण आहे हिचं हे अकराळ विक्राळ रूप बघून राम लक्ष्मणाला म्हणाले, ही ताटिका दुर्जय दिसते आहे, आपण एक काम करू, हिच्या आवाजाने कमजोर आणि लेचापेच्या हृदयाची माणसांची हृदयच विदीर्ण होऊन जातील, हिला चांगला धडा शिकवला पाहिजे, हिचे आपण हात पाय कान नाक कापून टाकू आणि हिचं बळच संपवून टाकू. आपल्या बाणा धनुष्यावर बाण चढवण्यासाठी ते असताना त्राटिका सुद्धा तेवढ्याच त्वेषाने रामचंद्रांना बोलती आहे, अरे कोवळी पोरं तुम्ही, तुम्हाला संपवायला कितीसा वेळ लागणार. आणि मग तिनं आपल्या मायेने भयंकर धूळ उडवायला सुरुवात केली आहे. या धुळीतून ती दगडाचा वर्षाव करू लागली आहे. आणि मग विश्वामित्र ताटिकेला तिथे म्हणतात, सावधान ताटिके, सावधान, तुझा सामना कोण्या लेचापेचा माणसाशी झालेला नाही आहे. इथे प्रत्यक्ष रामचंद्र आहे आणि भाऊ लक्ष्मण आहे, जे ईश्वरी अवतार आहेत, ते अजिंक्य आहेत, ते अजेय आहेत, त्यांचा पराभव कोणीच करू शकणार नाही. आणि या विश्वामित्राचे आशीर्वाद त्यांच्या सोबत आहेत, त्यामुळं सावधान, राम आणि लक्ष्मणाला इजा पोचू तू शकत नाहीस, ते करू शकणार नाहीस. तुझ्या त्रासातून आम्हाला मुक्त करण्यासाठी, ऋषी मुनींना मुक्त करण्यासाठीच ते इथे आलेले आहेत. सावधान त्राटिके, तुलाही आता धडा शिकवावा लागणार आहे. आणि विश्वामित्राच्या या आवाजाने अधिकच संतप्त झालेली त्राटिका आपल्या मायावी विद्येने भयंकर धूळ उडवू लागली आहे. आणि हा त्या धुळीच्या मोठ्या मोठ्या ढगांनीच सूर्याला देखील झाकाळून टाकलाय. आणि त्या जंगलात आधी सूर्यप्रकाश कमी येत असलेल्या जंगलात या धुळीच्या लोटामुळे अजूनच मोठा अंधार पसरलाय. आणि या अंधारातच आता ताटिकेचं आणि रामचंद्रांचं युद्ध सुरू होणार आहे. हे युद्ध कसं असेल आणि काय होईल याचा शेवट हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.